नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी ओली करंदी पाहणार आहोत, ती पण आमच्या आगरी कोळी पद्धतीची. तर मी ही अशा प्रकारे ओली करंदी घेतले. तर तुम्ही मच्छी मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला हमखास त्या कोळणींकडे मिळेल, साफ करून सुद्धा मिळते, नाहीतर आपण घरी आणून सुद्धा साफ करू शकतो. तर ही मी अशा प्रकारे साफ केली आणि स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर ह्या रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. आता इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. या मी हिरव्या मिरच्या अशा स्प्लिट करून घेतल्यात. आलं आणि लसूण मी ठेचून घेतलंय. इथे आपल्याला कोकम लागणार आहे. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ सुद्धा घालू शकता. आपण एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतले, कढीपत्ता घेतलाय. आणि आता या करंदीमध्ये ना मी या शेवग्याच्या शेंगा टाकणार आहेत, खूप अप्रतिम लागतात. आणि मी बटाट्याचे असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. इथे आपल्याला मीठ लागणार आहे. हा आगरी कोळी मसाला आहे, तुम्ही तुमचा कोणताही घरगुती मसाला वापरू शकता. आणि हळद घेतले. तर चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपण टोप घेतलंय, त्यात मी तेल घातलंय. आता तेल बऱ्यापैकी गरम झालंय, तर आता सर्वात प्रथम आपण कांदा घालूया. कढीपत्त्याची पाणी सुद्धा मी आताच घालते. आणि कांदा आपल्याला व्यवस्थित गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर परतत आलाय. आता आपण आपल्या हिरव्या मिरच्या, आलं लसूण तेही घालूया. आणि आता टोमॅटो सुद्धा घालणार आहे. आणि लगेचच मी आता मीठ टाकणार आहे, जेणेकरून आपला टोमॅटो लगेच नरम होऊन जाईल. चवीनुसार आपण मीठ घालूया आणि व्यवस्थित टोमॅटो नरम होईस तर आपण हे सर्व परतून घेणार आहोत. आता आपला टोमॅटो सुद्धा बऱ्यापैकी नरम झालेला आहे. तर यातच आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत फोडणीतच. तर कोथिंबीरीचा स्वाद या फोडणीत घातला ना खूप फोडणी भारी होती आपली आणि चव सुद्धा रशाला भन्नाट लागते. आता आपण हळद घालूया आणि आपला घरगुती मसाला सुद्धा घालूया लगेचच. व्यवस्थित मसाला हा तेलावरती परतून घेऊया. हे पहा, आपला आता मसाला सुद्धा परतून झालेला आहे. आता आपण करंदी घालूया आपली आणि करंदी सुद्धा व्यवस्थित या मसाल्यांसोबत परतून घेऊया.
आता आपली करंदी सुद्धा परतून झालेली आहे. आता आपण लगेचच आपल्या शेंगा आणि बटाटे सुद्धा त्याच्यासोबतच घालणार आहोत. सर्व मिक्स करूया. आणि आता तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला केवढी ग्रेव्ही हवी आहे, रस्सा हवा आहे, त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता ह्यात. आणि आता माझी गॅसची फ्लेम फास्टच आहे, तर आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. आणि आता ह्यातच मी लगेचच आपलं कोकम घालणार आहे. आणि एक उकळी आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम स्लो करणार आहोत. आता मी झाकण देऊन ठेवणार आहे आणि व्यवस्थित उकळी आल्यावरती गॅसची फ्लेम मी स्लो करणार आहे आणि 10 मिनिटं व्यवस्थित मंद आचेवरती मी शिजून देणार आहे. चला तर पाहूया आपण आपली करंदी. वा, तुम्ही पाहू शकता छान झालेली आहे. आपला बटाटा सुद्धा शिजलेला आहे, शेंगा सुद्धा शिजले आहेत. आता यात आपण सुकं खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. हे सुकं खोबरं मी गॅसवरती भाजून घेतलंय आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात तुम्ही ना कच्ची कैरी सुद्धा वापरू शकता, ती पण खूप छान लागते. कच्ची कैरी अशी बारीक बारीक काप करायची आणि यात घालायचे, मस्त लागते. आता झाकण देऊन अगदी 2 मिनिटं आपण थोडंसं शिजून देणार आहोत, कारण आपण आता खोबरं टाकलंय, मग व्यवस्थित खोबरं मिक्स होऊन देणार आहोत. चला 2 मिनिटं झालेले आहेत, तर पाहूया आपण. वा, आपलं आता सर्व व्यवस्थित झालंय. तर मी गॅसची फ्लेम बंद करते आणि वरून आपण थोडीशी पुन्हा कोथिंबीर घालूया. आणि गरमागरम आपली करंदी मस्त रेडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. हे पहा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.